चला गाईज, विनू ब्लॉगची सुरुवात आहे. आम्ही आलो होतो pedgaonला, मोठा मैदान आहे, ओरिजिनल हिंदकेसरी. आता वर सुरुवात तर झाली 7 वाजता, 1 ते 10 म्हणजे पहिला फेरा सुटत नाहीच ती डोंगरी. अख्खी बैला आल्या ना, आता आपण बैला बघायला जाऊ, कोण कोण आल्या ना कोण कोण नाही. चला टॉप गिअर मथुर पण चालला फाटी दाखवायला. कडक मजा येईल फिट पाहिला. नुसता कावरा बावरा आली. हीच ती डोंगरी, इथंच अख्खी पब्लिक राहतं बघायला, आपण पण तिथंच राह. नाही फाटी फाटी तर एकदम कडक आहे. मेजर पाणी परत 100%च. टॉप गिअर मथुर पण आलेलं आहे. चला गाईस, कॉकटेल पण आला. आपण जवळच्या बघायला जाऊ. मोठी मोठी बैला सगळी सगळीच बघायची आहेत, मोठी काय सगळीच मोठी बैला. पाऊस येईल अड्ड्यानं असं तर वाटतंच. जत्रा आहे जत्रा pedgaonला. इथं कंचा तरी मोठा बैल आहे, गर्दी दिसतं. आपण पण जाऊ आता.
मथुर आले तो का गाडी
चला जाऊ पटापट.
रावडी
रावडे आणि गुरु जाम बैला आल्या. काही समजा नाही, सगळी सेम दिसतं आणि असं वाटलं का सर्जाच आहे, पण कुठला तरी सर्जा आहे तो.
चल इकडून
चला काही इथं आहे बकासुर, त्याच्या साईडलाच आपल्याला दिसतं बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा, मुळशीचा बकासुर, ओरिजिनल सप्त हिंदकेसरी सरपंच बकासुर. त्याच्या साईडला आपल्याला मागं दिसतं बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा पण जवळच आहे. आता मथुरची वाट बघायची. चला काही कॉकटेल उर्फ सुंदर, सुंदर आला अड्ड्यामध्ये.
हो तोच आहे.
तोच आहे ना
नाही तो इथं घेतला एक पाच
कॉकटेल. आणि इकडं बलमा, बलमाजवळ पण फुल पब्लिक जमले. कॉकटेल चला यो पण रेडी pedgaon मैदानासाठी.
कुठे आवाज दिला तो डायरेक्ट लागला टॉप मारण्यासाठी.
टॉप गिअर मथुर 1 ते 10 पालासाठी रेडी. गाड्या झोपेत घेतल्या बाबा बाबा. आता फुल पब्लिक वाढली. गेम चेंजर बावनेर वजीरचा पण आता 1 ते 10 मध्ये नंबर आहे. आणि एक आता एक चालली गाडी, बऱ्याच गाड्या गेल्या खालती. सोन्या 51 51, बावऱ्या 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 आणि डॉर्ली एक्सप्रेस हरण्या पण आहे. 1 ते 10 मध्ये आता बऱ्याच आपल्या टॉपच्या गाड्या बघायला भेटतील. वजीर आणि रायफल पण इथं लगेच रेडी आहे. का हरण्या पण आता गाडी झोपतील थोड्या वेळात. 1 ते 10 पटापट पटापट. बाबा वजीर पिसारले. हिंद केसरी हरण्याला बघायला पण जाम पब्लिक जमले.
या मैदानातील बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वसामान्य
लखनला पण चालवला, फाटी दाखवला. लखन आला अड्ड्यात लखन. आणि 81 81 रायफल पण खालती गेले, सिकंदर पण खालती गेले.
समारंभ संपन्न होतोय.
आता कोणता कोणत्या पेरा काही समजत नाही.
शुभ हस्ते.
आई शपथ, डायरेक्ट इथल्याच गाड्या सुसाट नेताना एवढ्या खतरी काम आहे काम 25. ती बघ आली बघ रे.
तो का?
हा सिकंदर आला आला, सिकंदर आला. 81 81 सिकंदर. खतरनाक असतो एकदम पॉवर. बोनोलीला बघला भाई, खतरनाक पाला तर काम 25. आणि इकडं बघा कालू.
ते पेरा मारलेल मग ते ते दोन्ही.
कालू बालू पण रेडी. लखन लखन आला, डबल लखन आला. कॉकटेलचा पण या 10 1 ते 10 मध्ये गाडी आहे वाटतं. कुठे आहे लखन रे? यो बा इकडे आहे. बाबा लखन. अरे खरोखर नाव आहे त्यांचा. तो नाही कालू बा. नंबर पण फाडलेला 7 8 9 10 11 15 15 16 10 पर्यंत नंबर आहेत. बाबा भाई काय गर्दी, काम 25 झाले. हीच ती डोंगरी. कॉमेंट्रीला अरे कॉमेंट्रीवाले बघ अख्खी नाव माहिती आहे. बाबा डोंगरी गर्दी झाली फिट फिट, मजा येईल वाटतं बघायला आता थोड्या वेळान. चला गाईज, नारळ पण फुटलेला आता थोडाच वेळाने आता चालूच झाला मैदान. नारळ पण फोडलेला आहे जस्ट. बाई काय बैलाच नाही आता इथला सुसाट डायरेक्ट. आज समजेल कोण ओरिजिनल हिंद केसरी, कारण की कोणचा कोणला पेरा माहीत नाही. चिट्ट्यात असं पारल्या का डायरेक्ट रोल नंबर नुसार.
संग्राम पण आला अड्ड्यान. संग्रामला पण चालवला खालती.
याहो कोण राहिले का? शेवटची 5 मिनिटं.
झाला तर ही पट्टी पाडली का मैदान चालू होल. दारादार नारळ पोरावरी चालू आहे. बाबा, लय मजा येईल पहिलाच दहामध्ये. बरीच बायला गेल्या आणि मोठी मोठी.
सहकार्य करा.
आला नीरा एक्सप्रेस संग्राम आणि आपल्या साईडला आली.
आणि STC याच्या व्यतिरिक्त तिथे कोणी बसू नका.
5005.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर, महेश अप्पाचे.
सुंदर सुंदर अशी लढत होणार आहे सुंदर. आणि ही डोंगरी गर्दी वाढतच चालली तवतव. अजून फेरं पण सुटलं नाही. थोड्या वेळानंतर सुट्टीला जाता. तो बघ रे सुंदर, तो आपण बघला तो. या बैलाला बघले, चिक्याची आठवण झाली सेम टू सेम, फक्त शिंगा थोडीशी लांब आहेत.
आला का?
सुंदर असं मैदान, सुंदर असं नियोजन, काम 25.
चला हो. कोण राहिले का?
ये बाबा.
डायरेक्ट गाडी अशी सुसाट नेतान का इथल्याच म्हणा असं वाटतं इथल्याच गाडी सोडून देतील.
आला का?
चिक्या चिक्या 555 चिक्या. मांगडे तात्याहून आपल्याला दिसताना इथं जवळच आहे. मांगडे तात्याचा कॉन्टॅक्ट चालू आहे कोणाशी तरी. नमस्कार मांगडे तात्या. बघला बाबा, लय मजा येईल पहिलाच दहामध्ये. बरीच बायला गेल्या आणि मोठी मोठी.
सहकार्य करा.
आला नीरा एक्सप्रेस संग्राम आणि आपल्या साईडला आली.
आणि STC याच्या व्यतिरिक्त तिथे कोणी बसू नका.
5005.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर, महेश अप्पाचे.
सुंदर सुंदर अशी लढत होणार आहे सुंदर. आणि ही डोंगरी गर्दी वाढतच चालली तवतव. अजून फेरं पण सुटलं नाही. थोड्या वेळानंतर सुट्टीला जाता. तो बघ रे सुंदर, तो आपण बघला तो. या बैलाला बघले, चिक्याची आठवण झाली सेम टू सेम, फक्त शिंगा थोडीशी लांब आहेत.
आला का?
सुंदर असं मैदान, सुंदर असं नियोजन, काम 25.
चला हो. कोण राहिले का?
ये बाबा.
डायरेक्ट गाडी अशी सुसाट नेतान का इथल्याच म्हणा असं वाटतं इथल्याच गाडी सोडून देतील.
आला का?
चिक्या चिक्या 555 चिक्या. मांगडे तात्याहून आपल्याला दिसताना इथं जवळच आहे. मांगडे तात्याचा कॉन्टॅक्ट चालू आहे कोणाशी तरी. नमस्कार मांगडे तात्या. बघला केशामा पण आपल्याला भेटले साताऱ्याला मोठ्या मैदानाचा मोठा सुट्टी मेकर म्हणून केशामाची ओळख आहे. सोन्याची सुट्टी करता केशामाचा सोन्या पला.